कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योजक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम अतिथी बँक्वेट हॉल, सेक्टर 6A, Kamothe येथे संपन्न झाला आहे. या विशेष प्रसंगी उद्योजकतेला चालना देणाऱ्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. Maharashtra chamber of commerce, industry आणि ॲग्रिकल्चरचे वरिष्ठ अध्यक्ष रवींद्र मागवे यांनी शासकीय योजनांची माहिती देत उपस्थितांना उद्योजकतेच्या संबंधीबाबत मार्गदर्शन केलंय. इतिहासप्रेमी आणि अभ्यासक अनिरुद्ध भावे यांनी इतिहासाच्या दृष्टिकोनातून भारतीय उद्योग परंपरेवर प्रकाश टाकलाय. हा उपक्रम युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान आणि आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला होता. प्रशांत कदम आणि मित्र परिवार यांनी संयोजनाची धुरा सांभाळली आहे. हा मेळावा उपस्थित उद्योजकांसाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरला असून भविष्यातील अशा अनेक कार्यक्रमांची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित झालेलो आहे. ज्यांचा उल्लेख आदरणीय प्रशांतजींनी केला की राजकारणात राहून सुद्धा समाजकारण करता येतं. राजकारण म्हटलं की वाईटच असा पायंडा दुर्दैवानं गेल्या काही वर्षात काही चुकीच्या नेत्यांमुळे पडला, पण अजूनही मार्गदर्शक वाटेल अशी काही नावं या राजकारणाच्या पटलावरती आहेत की निष्कलंक समाजकारण करता येतं. जनतेसाठी काहीतरी करण्याची भावना हृदयात असली तर ती भावना समोर घेऊन जात त्या प्रवासामध्ये कुठेही लक्ष विचलित न होऊन देता माझा परिवार, माझं कुटुंब याचं भलं यापेक्षा हा समाज म्हणजे माझा परिवार असं म्हणून काम करत पाडला, त्या व्यक्तिमत्वाचं नाव सन्माननीय बाळासाहेब पाटील आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. आणि त्यानिमित्त सकाळपासूनच कार्यक्रमांची मालिका त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. साधारणतः आजकाल नेत्यांचे वाढदिवस म्हणजे कुठेतरी फार्म हाऊसला, एखाद्या हिल स्टेशनला साजरा होण्याची पद्धत नव्याने उदयाला येते. पण अशा वेळेला माझा वाढदिवस हा माझ्या समाजरूपी परिवाराबरोबरच व्हायला पाहिजे. माझा परिवार म्हणजे माझ्या परिवारातले चार जण नाही, तर मी ज्या प्रभाव क्षेत्रात, कार्यक्षेत्रात काम करतो ते कार्यक्षेत्र म्हणजे माझा परिवार आहे आणि त्यामुळे माझा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच साजरा व्हायला पाहिजे, ही अपेक्षा कायमच सन्माननीय बाळासाहेब पाटील यांची राहिली.